पब्लिक आम्ही आतमध्ये उतरून अजिबात ऐकणार नाही. कुठल्याही पक्षाचा मग जरी सपोर्ट नसला तरी आम्ही आतमध्ये येणार आणि ही बस चालू करणार.
मी पहिला ह्या गोष्टीचा निषेध करतो, कारण सहाशे पाच ही टेंबीपाडामध्ये जाते आणि टेंबीपाडा एरिया असा स्लम एरिया पूर्ण, जिथे गोरगरीब लोक आमच्यासारखे राहतात. आम्हाला दहा रुपये परवडणार की वीस रुपये परवडणार?
भांडूपची जीवनदायिनी म्हणजे भांडूप शहरातील या ज्या बेस्ट बसेस आहे, या बेस्ट बसेसच्या याच्यानुसार लाखोंच्या संख्येने प्रवासी प्रवास करत असतात. पण आता या बेस्ट बसेस बंद होणार आहेत अशी माहिती समोर येते आणि सहाशे सहा क्रमांकाची बसच्या फेऱ्या आता कमी करण्यात आलेल्या आहेत आणि याबाबत मनसे कार्यकर्त्यांकडून काल निवेदन देखील देण्यात आलेलं आहे. पण नेमका हा संपूर्ण प्रकार काय आहे? सहाशे सहा क्रमांकाची बस आता सध्या बंद होणार आहे अशी माहिती समोर येत असताना आता सहाशे सात क्रमांकाची बस असेल किंवा सहाशे बारा क्रमांकाची बस असेल, याच्या ज्या फेऱ्या आहेत, याच्या याचे जे काही टप्पे आहेत ते कुठेतरी वळवण्यात आलेले आहे आणि काही टप्प्यांपर्यंत या बसेस पोहोचत नाहीत अशी माहिती देखील आता समोर आलेली आहे. मग नेमका हा संपूर्ण प्रकार काय आहे? कुठेतरी आता प्रायव्हेट कंत्राटदारांना बेस्ट बसेस टायअप केले जाणार आहेत का, किंवा मग आता नवीन बसेस येणार आहेत का, अशी काही कारणे देखील समोर येत आहेत. आपल्यासोबत मनसेचे कार्यकर्ते आहेत. नेमकं त्यांनी काल निवेदन दिल्यानंतर त्यांना काय सांगण्यात आलेलं आहे आणि हा संपूर्ण प्रकार काय आहे, माझ्यासोबत आहेत मनसेचे अनिल राजभोजजी, त्यांच्याकडून हा संपूर्ण प्रकार आपण जाणून घेऊयात.
खरं तर संपूर्ण प्रकार जर म्हटला तर बेस्ट या नावाखाली प्रशासनाचा एक मोठा घोटाळा चालू आहे पूर्ण मुंबईमध्ये आणि या भविष्यात जे जे उप मोठे मोठे शहर आहेत त्यांच्यामध्ये हा मोठा घोटाळा करण्याचा प्रयत्न आहे. पण प्रायोरिटी बेसिसवर त्यांनी मुंबई निवडलेलं आहे असंच मी म्हणेन, कारण की ज्या इलेक्ट्रिक बसेस आता ज्या चालवल्या जाणार आहेत त्यांचा रेट हा ऐंशी रुपये किलोमीटर आहे. आज ऐंशी रुपये किलोमीटर बस म्हटलं म्हणजे बेस्ट प्रशासनाला पेड करायचे आहेत तर ऐंशी रुपये किलोमीटर म्हणजे हा मोठा रेट आहे. जर तुम्ही बा बाहेर मार्केटमध्ये बघाल तर पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलोमीटर बस उपलब्ध होते. त्याच्यामध्ये त्यांचा सर्व खर्च असतो, देखभालीचा खर्च असतो, सर्व असतो. परंतु यामध्ये इलेक्ट्रिक बसेसचा खर्च चाळीस रुपये ऐंशी रुपये किलोमीटर जर ते घेणार असतील, पण त्याच्यामध्ये त्यांचा मेंटेनन्स जर तुम्ही बघितला तर मेंटेनन्स हा शून्य असतो. त्यामुळे इतर जो खर्च आहे तो बेस्ट प्रशासनाला द्यायचा आहे, तर जवळपास एकशे दहा रुपये हा किलोमीटर हा खर्च आहे. हा मोठा घोटाळा आहे. दुसरी गोष्ट, ज्या इलेक्ट्रिक बसेस चालवल्या जाणार आहेत त्याच्या त्यासाठी केंद्र सरकारने जागतिक दर्जावरती सबसिडी दिलेली आहे, परंतु ही सबसिडी ह्या बेस्ट प्रशासनाला न भेटता ही सरळ कंत्राटदाराच्या घरात जात आहे.
त्याच्यामुळे हा घोटाळाच म्हणावा लागेल. त्या सबसिडीवरती बस चालणार, रेट घेणार एकशे दहा रुपयाच्या ॲव्हरेजनी, त्याच्यानंतर भांडूपच्या लोकांना भेटणार काय आहे तर तिकिटामध्ये दरवाढ. आता ही दरवाढ जर भेटत असेल तर काय उपयोग आहे? जर पाच रुपयाचं तिकीट आज बारा रुपये आणि तेरा चौदा रुपयावरती गेलं, त्याचा अर्थ नाही ना. इलेक्ट्रिक बसेसला कोणतंही इंधन लागत नाही, फक्त चार्जिंग पॉवर लागते आणि सबसिडीवर आलेली बस आहे ती. त्याच्यामुळे आज पूर्णपणे एक घोटाळा आहे. भांडूपमधील सर्व हे मध्यमवर्गीय लोक आहेत, यांच्यात जर बुडात जर ताकद असेल ना तर ह्यांनी उच्चभ्रू वस्तीतले वस्तीतल्या बस चालू केल्या का, ते बंद केल्या का कधी? तर ते नाही केल्या. यावेळी एक विषय लक्षात घेतला पाहिजे की या बस बसेस बेस्टच्या बसेस या कॉन्ट्रॅक्टवर चालतात का बेस्ट प्रशासन चालवतोय? ॲक्च्युली ह्यांना हा घोटाळा करायचा आहे. मराठी माणसाचा एक मोठा टक्का जे संपूर्णपणे मराठी माणूसच ह्या बेस्ट प्रशासनामध्ये आहे, या संपूर्ण मराठी माणसांवरती अन्याय चालू आहे. नव्वद टक्के हे भांडुपकर हे मराठी आहेत आणि भांडूपमधला मोठा वर्ग हा बेस्टमध्येच कामाला आहे. या सगळ्यांवरती एक घाला घालण्याचा हा प्रयत्न आहे, हा घोटाळा आहे, मी स्पष्टपणे सांगू शकतो.
आणि काल तुम्ही निवेदन देखील दिलेलं आहे, तर तुम्हाला काय सांगण्यात आलेलं आहे?
परवा आम्ही जे विक्रोळी आगारात निवेदन दिलं, तर त्यांच्या ओव्हरऑल बोलण्यामधून आम्हाला एकच कळतं आहे की हे पूर्णपणे कॉन्ट्रॅक्टरसाठी चालवलं गेलेलं षडयंत्र आहे दोन हजार बावीसपासून. यामध्ये असं दिसतंय की कॉन्ट्रॅक्टरच्या ज्या बसेस आहेत, कारण भांडुप हा विभाग खूप चढण आणि उतरण असणारा आहे, तर दोन वर्षा दोन तीन वर्षापूर्वी पण त्या छोट्या बसेस त्यांनी आणल्या होत्या, हे इम्प्लिमेंट करून ते ट्रायल अँड एरर चालू होते त्यांचे, तर त्यांच्या बसेस त्या चढणीवर शिवाजी महाराज तलावाच्या इथून चढतच नव्हत्या, त्यामुळे त्या कॉन्ट्रॅक्टरने त्या रद्द केल्या आणि पुन्हा आपल्या ह्या जुन्या मिडी बसेस आहेत त्या चालू झाल्या. तर आत्ता त्या दिवशी आम त्यांचं असं म्हणणं होतं की या नवीन बसेस आता येत आहेत, जुन्या बसेस स्क्रॅप होणार आहेत, परंतु नवीन बस ह्या दोन ते तीन फुटाने लांब असल्यामुळे आमचा जो विभाग आहे जो सहाशे सहा बसचा आहे, म्हणजे पाच मंदिरपासून नवजीवन, गणेश नगर, सर्वोदय नगर आणि आनंद नगर, तिथून मग ते गाढव नाका मार्गे जाते, तर तिथे ती टर्नच बसणार नाही असं त्यांच्या सर्वेमधून निष्पन्न झालं आहे. आमची एकच मागणी होती की आपण स्वतः जेव्हा नवीन बाईक घेतो किंवा जुनी बाईक विकतो तर जुनी जुनी बाईक विकण्याआधी आपण नवीन बाईकचं नियोजन करतो, ती घेऊन ठेवतो आणि मगच आपण जुनी विकतो. पण ही एवढी साधी गोष्ट बी एस टी प्रशासनाला समजत नाही असं होऊच शकत नाही. हे पूर्णपणे कॉन्ट्रॅक्टरसाठी रचलं गेलेलं षडयंत्र आहे. राहिली गोष्ट आमच्या विभागाची, तर आमच्या विभागामध्ये रिक्षा शेअर चालू चालत नाहीत, शेअर रिक्षा आमच्याकडे ही पद्धत नाही. संध्याकाळच्या वेळेला आमच्या विभागात रिक्षावाले यायलाही बघत नाहीत, कारण ते टेंबीपाडा मार्गे जाणं त्यांना सोयीस्कर पडतं. अशा परिस्थितीमध्ये आमच्याकडे lower middle class middle class crowd असल्यामुळे आम्हाला बस हा एकमेवच पर्याय आहे. स्वर्गीय के टी थापा यांनी त्यावेळेला केलेली बस जर हे बंद करत असतील तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे इतकं मोठं आंदोलन केलं जाईल की त्याची दखल पूर्ण मुंबईमध्ये घेतली जाईल.
एक तर रिक्षा इथे मिळत नाही आणि रिक्षा जरी असेल तरी आवाच्या गावा भाडं असतं त्याचं, ते आम्हाला सर्वसामान्य माणसाला पोसू शकत नाही. त्या कारणाने सहाशे सहा असू दे किंवा सहाशे पाच असू दे, कुठलीही बस बंद गव्हर्नमेंटने किंवा परिवहन मंत्री जे कोण आहेत त्यांनी केलीच नाही पाहिजे, कारण आम आदमी त्या ठिकाणी राहणार आहे, त्याला ती समस्या दूर करण्यासाठी हे मंत्री आलेले आहेत. आणि आम आम आदमी याला आम आदमी ज्याला निवडून दिलेलं आहे जे मंत्री ना, ते आम आदमीवरूनच झालेले आहेत, नाहीतर ते मंत्री होऊ शकत नाहीत. त्यावेळी त्यांनी त्याचा दखल घेऊन जी आज कुठल्याही पक्षाने, मी पक्षाचं नाव घेत नाही, पक्षाने जे काय आज धडक घेतलेली आहे ती धडक त्यांनी पुरी केली पाहिजे, नाहीतर त्याच्यापेक्षा पब्लिक आम्ही आतमध्ये उतरून अजिबात ऐकणार नाही. कुठल्याही पक्षाचा मग जरी सपोर्ट नसला तरी आम्ही आतमध्ये येणार आणि ही बस चालू करणार, कारण ज्यावेळी चालू करायची होती त्यावेळी पण आम्ही ताकद लावलेली आहे या बससाठी. ही बस आणि सहाशे पाचची बस दोन्हीला ताकद लावलेली आहे. कुठल्या पक्षामधून काही ते आम्हाला करायचं नाहीये, पण आम्ही लावलेली ताकद कधीही हटवून देणार नाही. हे या परिवहन मंत्री आहेत त्यांनी लक्षात घ्यावं आणि ही बस बंद कशी करायची किंवा नाही करायची ही त्यांनी लक्षात ठेवावी. ही आमची त्या मंत्र्यांना आणि सर्व पक्षांना विनंती आहे. ह्या पक्षांनी सर्वांनी मिळून या ठिकाणी रा राजकारण बघायचं नाही आहे, या ठिकाणी आम पब्लिक काय करतोय ते बघायचं आहे, कसं जातोय कसं येतोय, त्याला किती त्रास आहे. आणि ज्यावेळी तुम्ही वोटिंगला ज्यावेळी घराघरामध्ये येता त्यावेळी नमस्कार करता, हे नाही पाहिजे. हे सर्व समस्या आहे, पहिला सोडून द्या, त्याच्यानंतर आम्ही पुढचं जे काय ते करू शकतो.
आता जर बेस्ट बसला हे परवडत नसेल तर कुठेतरी आता हे रेड कार्पेट जरी दिलं जात असेल तरी आता सर्वसामान्यांनी नेमकं काय करायचं, नेमकं बेस्ट बस ही सर्वसामान्यांसाठी आहे की कंत्राटदारांसाठी, असा प्रश्न देखील आता स्थानिकांकडून उपस्थित केला जातोय. आता यानंतर मनसेकडून काय नेमकी ॲक्शन घेतली जाते आणि यावर आता मोठं आंदोलन देखील छेडलं जातं का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, Shaharmumbai.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.